सरकार देणार आहे मोफत Thresher Machine, शेतकऱ्यांसाठी नवीन योजना आहे. तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, गहू, मका, ज्वारी काढणी केल्यानंतर कापणी आणि मळणीचा खर्च फार वाढतोय का? तर तुमच्यासाठी आहे एक अतिशय उपयोगी योजना, मोफत Thresher Machine Yojana. तर शेतकऱ्यांना फरशीपोटी आणि मळणीसाठी लागणाऱ्या थ्रेशर मशीनसाठी आता सरकारकडून शंभर टक्के अनुदान किंवा काही राज्यामध्ये ऐंशी टक्के ते नव्वद टक्के पर्यंत अनुदान दिलं जात आहे. यामुळे शेतकऱ्यांना शेतीची कामं जलद आणि स्वस्तात करता येतात. तर यासाठी पात्रता म्हणजे कोणते शेतकरी पात्र ठरतात हे आपण पाहूया. तर तर अर्जदार हा शेतकरी असावा, त्याच्या नावावर शेती असलेली जमीन असावी, कृषी कार्ड किंवा सातबारा असावा, मशीन स्वतः वापरण्यासाठी घेणं आवश्यक. तर मागील वर्षी मशीन घेतली नसेल तर ते शेतकरी पात्र ठरणार आहेत. तर या थ्रेशर मशीनचे फायदे काय आहेत हे आपण पाहूया. तर मोफत किंवा कमी किमतीत Thresher Machine मिळेल. पाच एच पी, साडेसात एच पी किंवा दहा एच पी मशीन पिकानुसार आपणास मिळेल. धान, गहू, हरभरा, मका यासाठी योग्य आहे. श्रमिक खर्च वाचतो, उत्पादन वेळ वाचतो, इतर शेतकऱ्यांना भाड्याने देऊन उत्पन्नही मिळवता येतं. तर अर्ज आपणास तुमच्या जिल्ह्यातील कृषी विभागाच्या वेबसाईटवर ऑनलाईन अर्ज करायचा आहे. तर यासाठी कागदपत्रे आधार कार्ड, सातबारा उतारा, कृषी कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर ही कागदपत्रे लागतात. तर अर्ज केल्यानंतर आपणास ऑनलाईन टोकन मिळेल, त्यावरून तुमचा प्राधान्यक्रम ठरेल. मशीन खरेदी करताना शासकीय मान्यताप्राप्त विक्रेत्याकडून खरेदी करावी लागेल. तर ही योजना अजून खूप कमी लोकांपर्यंत पोहोचली आहे. लवकर अर्ज करा आणि सरकारच्या मदतीचा फायदा घ्या. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या शेतकरी योजना या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.